नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर मित्रांनो, आज आपण देवीसाठी भोजन थाळी बनवणार आहोत. तर यामध्ये मी भात, पनीरची भाजी, वरण, परत गोड असा नवीन पदार्थ घरातूनच बनवलेला आहे, त्यानंतर फुलके आणि भजी. तर ते कसे बनवायचे ते मी तुम्हाला या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर मित्रांनो, रेसिपीला सुरुवात करूया. तर मी येथे वरण भाताचा कुकर लावून घेणार आहे. तर मी आता तुम्हाला पुढे दाखवते. तर मित्रांनो, मी येथे कुकरमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी जाळी ॲड केलेली आहे. आता आपण वरण भाताचा कुकर लावून घेऊया. तर मित्रांनो, मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि येथे ना मी आता चार शिट्ट्या काढून घेणार आहे. तर मित्रांनो, मी येथे पनीरची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी शंभर ग्रॅम पनीर घेतलेला आहे, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, दोन बटाटे चिरून घेतलेले आहे आणि एक मोठा असा जाडसर टमॅटो चिरून घेतलेला आहे. तर मित्रांनो, मी येथे गॅसवर कढई ठेवलेली आहे तापवायला. यामध्ये मी दोन पळी तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये मी मोहरी ॲड करणार आहे, एक चमचा जिरं ॲड करणार आहे. मोहरी जिरं आपलं छान असं तडतडलं गेलेलं आहे. आता यामध्ये मी मोठा असा चिरलेला कांदा टाकून घेणार आहे. तर कांदा येथे मी थोडा जाडसरच चिरलेला आहे, जेणेकरून आपण यामध्ये प्युरी ॲड करत नाही आहे. त्यासाठी आपण कांदा थोडा जाडसर चिरून घ्यायचा, जेणेकरून तो छान असा फ्लेवर सोडतो. तर मित्रांनो, कांदा छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये मी मोठा असा चिरलेला टम बटाटा घालून घेणार आहे. तर बटाटा छान असा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर बटाटे आपण थोडेसे जाडसरच चिरायचे, जेणेकरून आपण मिक्स पनीर करतोय, म्हणजे जे जे आपल्याकडे भाज्या अवेलेबल आहे घरामध्ये त्या भाज्यानुसार आपण आज पनीर बनवतोय. मी येथे वाटाणा स्किप केलेला आहे, तर तुम्ही याच्यामध्ये वाटाणासुद्धा ॲड करू शकता. तर आपले छान असं बटाट्याचं बटाटे तळले गेलेले आहे. आता यामध्ये मी अद्रक लसूण पेस्ट ॲड करणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये मी मोठा असा चिरलेला टोमॅटो ॲड करून घेणार आहे आणि छान असा मिक्स करून घेणार आहे. तर यामध्ये मी एक चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट असे संपूर्ण मसाले मी याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मित्रांनो, आपले टोमॅटो बटाटे छान असे मिक्स झालेले आहे आणि छान असे तरी सुटलेली आहे. आता या स्टेजला ना यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं, जेणेकरून छान असं प्युरी फ्लेवरमध्ये होईल ते आणि छान असं भाजीला टेक्स्चर निर्माण होईल आणि आपले बटाटेसुद्धा छान असे वाफवले जातील.
तर मित्रांनो, यामध्ये मी आता शंभर ग्रॅम पनीर ॲड केलेलं आहे. पनीर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि पाच ते दहा मिनटं आता याला आपण बारीक गॅसवर होऊ देणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये छान असं चवीपुरतं मीठ ॲड करून घेऊया, चवीपुरती साखर ॲड करून घेऊया. तर मित्रांनो, मी येथे एक चमचा गरम मसाला ॲड करून घेणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. तर गरम मसाला आपण सगळ्यात शेवटी घालायचा असतो, कारण की भाजीला छान अशी चव निर्माण होते. तशा पद्धतीने मित्रांनो छान आपली ना पनीरची भाजी झालेली आहे. तर मित्रांनो, तयार आहे आपली भाजी. आता छान अशी मी याच्यावर कोथिंबीर ॲड करून घेणार आहे. तर मी येथे वरणाला फोडणी देऊन घेणार आहे. तर मी येथे को-, एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी दोन पळी तेल ॲड करून घेणार आहे. तेल आपलं छान तापल्या गेलेलं आहे. यामध्ये आता एक चमचा मोहरी ॲड करणार आहे, एक चमचा जिरं ॲड करणार आहे. जिरं मोहरी छान अशी तडतडल्या गेलेली आहे. आता या स्टेजला आपण छान असं एकदा मिक्स करून घेऊया आणि यामध्ये मी आता हिरवी मिरची घालणार आहे. हिरवी मिरची छान अशी तेलामध्ये तळून घ्यायची. यामध्ये मी एक चमचा हळद घालणार आहे. हळदीचं छान अशी फोडणी दिली गेलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता या स्टेजला थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि आता यामध्ये मी छान असं डाळी मॅश करून घेतलेली आहे ती घालून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. तर एकदा छान असं मी ढवळून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, तुमची जेवढी क्वांटिटी असेल त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर मी याच्यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड करून घेणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे आणि तीन उकळी काढून घेणार आहे. तर यामध्ये मी चवीपुरती साखर ॲड करून घेणार आहे. तर यामध्ये मी आता चवीपुरतं मीठ ॲड करून घेणार आहे. छान असं मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपलं वरणाला छान अशी फोडणी पण दिली गेलेली आहे आणि छान असे वरण तयार झालेलं आहे. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेणार आहे आणि तयार आहे मित्रांनो आपलं वरण. तर मित्रांनो, मी येथे फुलके करून घेणार आहे. तर छान असा तवा तापल्या गेलेला आहे आणि यावर मी आता एक छान अशी फुलका टाकून घेणार आहे.
अशा पद्धतीने आपला फुलका तयार झालेला आहे. तर मित्रांनो, मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि छान असा ना उडदाचा पापड मी इथे तळून घेणार आहे. तर आपण नैवेद्याची थाळी बनवतो, जे जो कोणता पापड तो तळून घ्यायचा. तर मित्रांनो, मी येथे आता छान असं कांदे भजे करून घेणार आहे. तर आपल्याला नैवेद्याच्या थाळीसाठी कांदे भजे पण तयार करायचे होते. तर मी येणाऱ्या काळामध्ये याची पण एक रेसिपी तुम्हाला दाखवणारच आहे. तर मित्रांनो, गोडाच्या पदार्थामध्ये मी घरातूनच आज देवीला छान असा गोडाचा पदार्थ करणार आहे. तर मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे मी तूप घातलेलं आहे. तर आपलं हे तूप आहे ना छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं. तर आपलं तूप छान असं गरम झालं आहे. तर यामध्ये मी एक मोठा असा गुळाचा खडा घेतलेला आहे आणि हा गुळाचा खडा छान असा तुपामध्ये पाकासारखा मेल्ट करून घ्यायचा. हा संपूर्ण या गुळाचा पाक व्हायला हवा. तर मित्रांनो, मी एक वेगळी रेसिपी तुम्हाला आज दाखवणार आहे. जर तुमच्याकडे घरामध्ये काही नसेल स्वीटमध्ये तर हा असा पदार्थ तुम्ही बनवू शकता आणि आपल्या देवाला नैवेद्य म्हणून सुद्धा देऊ शकता. ते एकदम युनिक पदार्थ मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर पुढे बघा, मी तुम्हाला सांगते. तर मित्रांनो, मी येथे ताजा आपला आत्ता जो भात लावला होता आपण वरण भात, तर त्याच्यातला मी थोडासा भात काढून घेतलेला होता आणि छान असा हा भात मी आता याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर मित्रांनो, या भाताला गुळाची आणि तुपाची छान अशी फोडणी दिलेली आहे. तर हा आपल्या घरातून छान असा एक नवीन पदार्थ मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. तुम्हाला जर वाटलं तर यामध्ये तुम्ही फूड कलरसुद्धा वापरू शकतात, ऑरेंज किंवा रेडमध्ये, आणि छान असा देवीला गोड भातसुद्धा तुम्ही खीरच्या रूपामध्ये ठेवू शकता. तर कधी काही घरात नसलं तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा देवाला गोडाचा पदार्थ तयार करून देऊ शकता.
तर मित्रांनो, आपला भात हा छान असा परतला गेलेला आहे तुपाची फोडणीमध्ये. तर आता या स्टेजला काय करायचं, जर तुम्ही डाईट करत असाल तर नुसतं गूळ घाला किंवा मग तुम्ही साखरेचा तुम्हाला करू वाटला तर साखरेचा करा. तर मी येथे ना दोन चमचे साखर पण ॲड केलेली आहे आणि एक मोठा असा गुळाचा खडा पण ॲड केलेला आहे. मला दोन पद्धतीने आणि छान असं याला टेक्स्चर निर्माण व्हायला हवं, त्यासाठी मी याच्यामध्ये दोन चमचे साखर ॲड केलेली आहे. आता साखरेला छान असं पाकासारखं होऊ द्यायचं. तर आपला भात छान असा साखरेच्या पाकामध्ये होऊ द्यायचा आणि छान असा त्याला मिक्स करत राहायचं. तर मित्रांनो, मी यामध्ये एक मोठी वाटी छान असं दूध ॲड करून घेणार आहे
आणि छान हा भात आहे ना आता या दुधामध्ये आटू द्यायचा. जर तुम्हाला वाटलं ना तर थोडीशी पातळ याची लेंथ ठेवू शकता किंवा मग घट्टसर बी ठेवू शकता. तर मी याला थोडा घट्ट होऊ देणार आहे. जसं आपण खीर बनवतो अगदी तसंच, तो आपण असंही म्हणू शकतो की तांदळाची खीर पण एक वेगळ्या पद्धतीने.
ठीक आहे, हा एक नवीन पदार्थ आहे मित्रांनो, मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपली नैवेद्याची थाळी तयार झालेली आहे. छान असं भजे, चपाती, खीर, वरण, पनीरची भाजी आणि भात. अशा पद्धतीने आपला नैवेद्य हा तयार झालेला आहे. तर आता मी देवी मातेला हा नैवेद्य देणार आहे. तर चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.